नमस्कार, मी राधिका, राधिकाज रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये नागपूर स्पेशल सावजी पाटवडी रस्सा तयार करणार आहोत. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता बघूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण एसरवडीसाठी लागणारं मसाल्याचं साहित्य भाजून घेऊया. कढईमध्ये एक चमचा तेल टाकून घेऊया. तेल तापल्यानंतर यामध्ये एक कट केलेला कांदा, कांदा परतल्यानंतर यामध्ये तीन चार इंच खोबरं टाकून घेऊया. छोटे छोटे तुकडे करून घेतलेले खोबरं आहे, एकदम लाल ब्राऊन कलर होऊ द्यायचा आहे. कांदा आणि खोबरं छान परतल्यानंतर बघू शकता यामध्ये आता आपण टोमॅटो टाकून घेऊया. कट केलेला अर्धा टमाटा आहे. आता यामध्ये दोन चमचे धने टाकून घेऊया. तुम्ही धन्याऐवजी धन्याची पूड देखील वापरली तरी चालते. बघू शकता आपलं मसाल्याचं साहित्य व्यवस्थितरित्या भाजून झालेलं आहे. आता हे सर्व साहित्य थंड करून ग्राइंड करून घेऊया. आता याच कढईमध्ये आपण एसर वड्या करून घेऊया. कढईमध्ये दीड चमचा तेल टाकून घेऊया. तेल तापलेलं आहे, यामध्ये मोहरी टाकून घेऊया. जिरं अर्धा चमचा, बारीक चिरलेला अर्धा कांदा, कांदा आपल्याला छान ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचा आहे, जास्त करपू नाही द्यायचा. एक चमचा अद्रक लसूण पेस्ट, आता यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काळा मसाला, यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. आपल्याला घट्ट बेसन करायचं आहे, त्यामुळे जास्त पाणी नाही लागणार. यामध्ये चवीनुसार मीठ. पाणी उकळलेलं आहे. आता यामध्ये आपण बेसन टाकून घट्टसर आटून घ्यायचं आहे. गाठी अजिबात होऊ द्यायच्या नाही. आपल्याला वडी थापता आली पाहिजे अशा प्रकारे बेसन आटून घ्यायचं आहे. बघू शकता आपल्याला जवळपास पाऊण वाटी बेसन लागलेलं आहे. पाऊण वाटी बेसनला पाऊण वाटीच पाणी टाकलेलं आहे मी. या ठिकाणी मी प्लेटला तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण जे बेसन केलं होतं ते यामध्ये टाकून घेऊया आणि आपल्याला वड्या थापून घ्यायच्या आहेत गरम गरम बेसन असतानाच. हाताने किंवा मग चमच्याच्या साहाय्याने जास्त गरम असेल तर थापू शकता. अशा प्रकारे आपल्याला प्लेटमध्ये किंवा मग जास्त असेल तर ताटामध्ये आपल्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे. त्यावरती आपण खोबरं टाकून घेऊया. किस आहे बारीक केलेला. खोबऱ्यामुळे एकदम टेस्टी अशी आपली वडी बनते आणि दिसायला देखील छान दिसते. वरतून थोडीशी कोथिंबीर. आता आपण हे पाच मिनिटासाठी ठेवून देऊया आणि नंतर वड्या कट करून घेऊया. आता सुरीच्या साहाय्याने आपण वड्या कट करून घेऊया. आता थंड झाल्यानंतर आपण वड्या काढून घेऊया. आपण जे भाजून घेतलेलं मसाल्याचं साहित्य होतं ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ग्राइंड केलेलं आहे. या ठिकाणी मला चार ते पाच चमचे पाणी लागलेलं आहे, बघू शकता. अशा प्रकारे पेस्ट काढून घ्यायची आहे. आता आपण पाटवडीसाठी लागणारा रस्सा तयार करून घेऊया. पॅनमध्ये तीन चमचे तेल टाकून घेऊया. तेल आपल्याला भरपूर लागणार आहे, कारण आपण सावजी स्टाईल नागपुरी पाटवड्या तयार करणार आहोत, त्यासाठी आपल्याला तेल भरपूरच लागणार आहे. तेल तापलेलं आहे, यामध्ये आता मोहरी टाकून घेऊया.
त्यानंतर अर्धा चमचा जिरं आणि आपण जो मसाला ग्राइंड करून घेतला होता तो टाकून देऊया यामध्ये. आपल्याला तेल सुटेपर्यंत हा मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. यामध्ये दोन तमालपत्र टाकून घ्यायचे आहे. मी या ठिकाणी तमालपत्र सुरुवातीला टाकायची विसरलेली आहे, त्यामुळे मी आत्ता टाकलेला आहे. आता यामध्ये आपण अर्धा चमचा हळद टाकणार आहोत. त्यानंतर लाल तिखट दीड चमचा टाकायचा आहे आणि यामध्ये देखील चवीनुसार मीठ. बघू शकता मसाला आपला छान फ्राय झालेला आहे. आता यामध्ये आपण एक चमचा काळा मसाला टाकून घेऊया. आता आपण यामध्ये ग्राइंड केलेलंच पाणी आहे ते टाकून देऊया. या ठिकाणी मला सव्वा ग्लास पाणी लागलेलं आहे. आपण ही पाटवडी तीन ते चार व्यक्तीसाठी केलेली आहे. बघू शकता एकदम छान रंग आलेला आहे आपल्या रस्स्याला. आता आपल्याला ह्या रश्श्याला एक छान उकळी येऊ द्यायची आहे. यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. या अगोदर मी थोडं मीठ टाकलं होतं. बघू शकता रश्श्याला छान रंग आलेला आहे आणि उकळी देखील छान आलेली आहे. आता यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया. बघू शकता खूप सुंदर कलर आलेला आहे. रस्सा आपला तयार झालेला आहे. आता आपण वड्या पाडून घेऊया.
बघू शकता आपला सावजी नागपुरी स्टाईल पाटवडी रस्सा तयार झालेला आहे. एकदम चमचमीत असा झालेला आहे, बघू शकता. आपला झणझणीत असा नागपुरी स्पेशल सावजी पाटवडी रस्सा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट देखील करायला विसरू नका. धन्यवाद.